नमस्कार मित्रांनो, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचं स्वागत आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेमध्ये मुक्ता आणि सागर ही जोडी देखील सुरुवातीपासूनच प्रेक्षकांच्या पसंतीला आली आहे. मात्र काही दिवसापूर्वी अचानक लोकप्रिय अभिनेत्री Tejashri pradhanने मालिका सोडल्याचे समोर आले आहे. तेजश्री ही मालिका सोडते ही बातमी जेव्हा समोर आली तेव्हा मालिकेच्या प्रेक्षकांनाही मोठा धक्का बसला. अनेक प्रेक्षक नाराजगी व्यक्त करताना दिसले होते. मात्र आता समोर आलेल्या माहितीनुसार अभिनेत्री Tejashri pradhanने ही मालिका का सोडली आहे यामागचे खरे कारण समोर आले आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती. त्या अगोदर Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार अभिनेत्री Tejashri pradhan ही सध्या तिच्या प्रोजेक्ट्समध्ये व्यस्त आहे. ती सध्या तिच्या काही आगामी चित्रपटांचे शूटिंग करत आहे. त्यामुळे तिला या मालिकेला वेळ देता येत नाही आहे. तिची प्रचंड धावपळ होत आहे, कारण एकाच वेळी वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये काम करणे हे कलाकारांसाठी अवघड असतं. त्यातच टी व्ही मालिकांमध्ये दररोज बारा ते सोळा तास काम करावे लागते आणि त्यामध्ये तिची प्रचंड धावपळ होत आहे, तिला त्रास होत आहे. त्यामुळेच तिने मालिका सोडण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये मुक्ताच्या भूमिकेत आपल्याला नवीन चेहरा पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली ते नक्की सांगा व Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.